जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचा आभार यासाठी की ते विद्यार्थी मला आता तुम्हाला माहिती आहे की मी कोणत्याही प्रकारचा क्लासेस चालवत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा पेड क्लासेस मी चालवत नाही, किंवा आपण असं म्हणू शकतो की फक्त यूट्यूबद्वारे आपण तुम्हाला माहिती पुरवत असतो. जी माहिती मला माहिती असते ती माहिती मी तुमच्यापर्यंत पुरवत असतो. अनेक विद्यार्थ्यांचं आभार यासाठी की ते RTI through जेव्हा त्यांना काही माहिती मिळत असेल, आता बहुतेक त्याच विद्यार्थ्यांनी RTI केलं असेल किंवा नाही ते मला माहीत नाही, परंतु ते जेव्हा ती इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि ती इन्फॉर्मेशन ती न चुकता माझ्यापर्यंत पोहोचवतात, म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा नक्कीच आभार मानलं पाहिजे. त्या विद्यार्थ्यांना आभार मानलं म्हणजे त्या विद्यार्थ्यांचं सॅटिस्फॅक्शन या व्हिडिओमार्फत झालं. त्या विद्यार्थ्यांचं असंही म्हणणं नसतं की सर तुम्ही माझं नाव घ्या चॅनलमध्ये किंवा काय, म्हणून मी ईमेल सतत चेक करत असतो आणि लगेच ईमेलमध्ये एका विद्यार्थ्याने सांगितलं की सर मी RTI टाकला होता, मला नकार दिला, कोणत्या तरी डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये त्याने टाकला होता, त्याला तिथे नकार आलेला आहे. आता नकारसुद्धा लिखित स्वरूपात आला पाहिजे. RTIचं एक महत्त्व आहे, तुम्हाला नकारसुद्धा ते लिखित स्वरूपात त्यांनी दिला गेला पाहिजे आणि त्या लिखित स्वरूपाला आपण अपील करू शकतो. आता अपील करण्याचंही तुम्हाला जर ती लिस्ट लागत असेल तर लिस्ट तुम्हाला आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आपला जो ग्रुप आहे तिथं ती संपूर्ण जी लिस्ट आहे ती तिथं उपलब्ध आहे. जर त्या विद्यार्थ्याला मिळत नसेल तर माझे बहुतांश विद्यार्थी असे आहेत की ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्येच तुला मदत करून देतील. जरी त्यांनी नाही मदत केली तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देऊन देईल, तुम्ही तिथून ती डाउनलोड करू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्या जो मुद्दा आहे मेन की आता आपल्याला अजून एक RTIची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली आहे एका विद्यार्थ्याने. त्या विद्यार्थ्याचं नाव घेण्यासाठी, म्हणजे त्याचं नाव उज्ज्वल आहे, त्याचं सरनेम मला माहीत नाही, पण त्याने फक्त उज्ज्वल नाव असं ठेवलं आहे. त्या विद्यार्थ्याने आपल्याला ही माहिती पुरवली आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याचं नाव घेणं म्हणजे खूप मोठं अशी गोष्ट नाही आहे, परंतु मला वाटलं म्हणून त्याचं नाव मी घेत आहे. तुम्ही पण मागू शकता, तुमचा तो अधिकार आहे. तुम्हाला आता भरपूर विद्यार्थ्यांचा एक कन्सर्न आहे की सर तुमच्याकडे पुण्याचा आहे का, तुमच्याकडे सांगलीचा आहे का, किंवा तुमच्याकडे साताराचा आहे का. तर विद्यार्थी मित्रांनो, जर माझ्याकडे अनेक अशा RTIच्या ज्या PDF आहेत त्या आल्या तर मी ते तुम्हाला ग्रुपमध्ये पाठवून देईल किंवा मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवेल आणि त्या शॉर्ट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तुम्ही इझिली तिथून डाउनलोड करू शकतात. ज्या अनुषंगाने मी तुम्हाला BMCची जी डायरी होती ती मी पुरवली होती, तशीच हे संपूर्ण तुम्हाला मी पुरवणार आहे. याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, काळजी करू नका. आणि ही काही गुपित माहिती नाही की तुम्हाला तुमच्यापासून मी लपवून ठेवू आणि त्याच्यात माझा खूप फायदा होईल. विद्यार्थ्यांनो, हा आपला जो प्लॅटफॉर्म आहे तो त्याचसाठी आहे. आपण फक्त सत्यता आणि आपल्या विद्यार्थ्यांचा फायदा आणि मेन म्हणजे वेगापेक्षा दिशा महत्त्वाची. आपली दिशा जर चांगली असेल तर आपण व्यवस्थित काम करू शकतो. अजून जर काही विद्यार्थ्यांकडे RTIची माहिती असेल त्यांनी मला पाठवा.
ती मी माहिती जे विद्यार्थ्यांकडे नसेल त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आताचा जो व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे असा की यात प्रामुख्याने इंटरव्ह्यूमध्ये जितके विद्यार्थी हजर होते त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचे मार्क्स त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे तुम्ही फेल झाला असाल, फक्त तुमचे इंटरव्ह्यूचे मार्क्स आहेत. डिस्ट्रिक्ट कोर्ट जळगाव येथून ती माहिती आलेली आहे. ती माहिती डिस्ट्रिक्ट कोर्ट जळगाव इथून आलेली आहे आणि फक्त संपूर्ण विद्यार्थी जितके विद्यार्थी क्वालिफाय झाले होते त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचे मार्क्स इंटरव्ह्यूचे जे आहेत ते तिथे दिले गेलेले आहेत, ते आपण आता पाहणार आहोत. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे दिसत असेल chart of detail of candidates call for interview. इंटरव्ह्यूमध्ये जितके विद्यार्थ्यांना डिस्ट्रिक्ट कोर्ट जळगाव येथे बोलवलं होतं, पोस्ट ज्युनियर क्लर्क रिक्रुटमेंट 2023 यासाठी बोलवलं होतं, त्या विद्यार्थ्यांची संख्या होती तुमची 311, प्रेझेंट होते 309, अबसेंट जे विद्यार्थी होते ते 2 विद्यार्थी ती आलेले नव्हते इंटरव्ह्यूला. आणि number of candidates who obtain cut off marks in interview 127. आता विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची, ही जेव्हा आपण ही जी माहिती पाहतो तेव्हा आपल्याला एक गोष्ट आपल्याला माहिती असते की आपण आता काही विद्यार्थी फेल झाले आहेत, काही विद्यार्थी लागले आहेत, काही विद्यार्थ्यांच्या नियुक्त्या येतात, काही विद्यार्थ्यांच्या ऑर्डर येतील. परंतु आपण इन्फॉर्मेशन थ्रू आपण एक गोष्ट जी आहे कोर्टाची की ती अनप्रिडिक्टेबल आहे, म्हणजे आपण त्याला प्रिडिक्ट नाही करू शकत की ते मार्क्स कसे देतात, इंटरव्ह्यू कसे घेतात, त्यांचा मार्क्सचा फॉर्म्युला काय आहे. परंतु ते अशी माहिती जेव्हा कोणत्या तरी डिस्ट्रिक्ट कोर्टमधून येते तेव्हा आपल्याला त्या गोष्टीतून आपल्याला एक फक्त अनुमान लावायचा असतो आणि त्या अनुमानातून आपल्याला पाहायचं असतं की ते असे सुद्धा काहीतरी कट ऑफ लावू शकतात. आता बघा इथे number of candidates who obtain cut off marks in interview 127 विद्यार्थीच आहेत ज्यांनी कट ऑफ मार्क्स ते ऑब्टेन केलेले आहेत. आता तुम्हाला समजू शकतं 311मधून फक्त 127 का आले आहेत, तर ते कट ऑफसुद्धा लावतात. तुम्हाला ह्या गोष्टीपासून तुम्ही निश्चिंत राहा. मी जे वारंवार सांगतो ते तुम्हाला प्रूफसहित दाखवलं तर तुम्हाला त्याच्यावर जास्त विश्वास बसतो. आता हे बघा, भरपूर विद्यार्थ्यांची ते लिस्ट आहेत, मला वाटतं 10-15 पेज असतील हे. हे बघा, तुमचं नाव इथं असेल तर तुम्ही पाहू शकता. आता काही विद्यार्थ्यांना ही PDF पाहिजे असेल तर त्या विद्यार्थ्यांना ही PDF आपली उपलब्ध होऊन जाईल. तरी मी स्क्रोल डाऊन करतो, तुम्ही तुमचं नाव जे आहे ते तुम्ही पाहून घ्या, कारण स्क्रोल डाऊन करताना फक्त मला 1 मिनटं लागेल. तुम्ही फक्त पॉज करा, तुमचं नाव व्यवस्थित वाचा आणि 15 पेजची आहे. जर तुम्हाला नाव नाही मिळालं तर तुम्ही ग्रुपमधून ही लिस्ट डाउनलोड करून व्यवस्थित तुम्हाला किती मार्क्स मिळाले किती नाही ते तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. चला विद्यार्थ्यांनो, आता जी महत्त्वाचं आपलं आहे ती म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना लिस्ट जी आहे त्यांच्याकडे उपलब्ध आहे, भरपूर विद्यार्थी खूप आपले हुशार विद्यार्थी आहेत जे RTI through माहिती मागवतात आणि त्या RTI through त्यांना जाणं म्हणजे त्यांना बघायचं असतं की किती विद्यार्थी सिलेक्ट झाले, मी का नाही सिलेक्ट झालो. अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं म्हणजे असं की बघा, आता फास्ट गेलो असेल मी, स्क्रोल डाऊन तुमच्यासाठीच करतोय, कारण काही विद्यार्थ्यांना लिस्ट जी आहे ती आपल्या ग्रुपवरती येत नाही आणि मी काही ग्रुपचं प्रमोशनही करत नाही की तुम्ही ग्रुपला जॉईन करा किंवा काय. फक्त हे PDF विद्यार्थ्यांना इझिली अवेलेबल व्हावं म्हणून मी ते व्हॉट्सअप ग्रुप म्हणजे तयार केलेला आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, शेवटचे 12, आता हे 13वं पेज आहे आणि आता हे 14वं, हे बघा 13, 14 आणि आता हे तुमचं आलं 15. आता तुमच्यासाठी संपूर्ण मी आता दाखवून दिला आहे. काही विद्यार्थ्यांना बघा 3 मार्क्स मिळाले आहेत. आता बघा इथून जे आहेत फक्त 3 मार्क्स, म्हणजे आता या विद्यार्थ्याचा परफॉर्मन्स असेल. आता बघा हा असेल 3, हे बघा इथून जे आहेत 3 3 3, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा तुम्ही 3 मार्क्ससुद्धा मिळतात बघा. म्हणजे त्यांचा जो रेशो आहे आता 2.5, यांना तर 2.5 मार्क दिले आहेत. शेवटचा जो विद्यार्थी 282 वाला त्याला दिले आहेत 2.5 ओपन कॅटेगरीचा. म्हणजे आता मिनिमम कट ऑफ जो आहे त्यांचा, त्याच्यावरती जर तुम्ही येत असाल तर ते तुम्हाला घेतात, जर तुम्ही त्याच्यावरती येत नसाल तर मिनिमम हे बघा इथून 7.5, 5.5, बघा 5.5. आता याला 5.5 ही मॅडम असेल 128 रँकवर 5.5 मार्क यांना दिलेले आहेत. म्हणजे आता 5.5 मार्क्स दिले कसे, तर हे जे आहेत जो आपण अनुमान काढला होता की तुमचं एज्युकेशन, तुमची पर्सनॅलिटी, तुमचं क्वेश्चन आन्सरिंग आणि तुमचं जे बसण्याचा बिहेवियर असेल किंवा ते 2-4 मिनटामध्ये ते जो ऑब्झर्व करतात त्यावेळेस तुमचं जे ऑब्झर्वेशन त्यांना जे वाटलं ते तिथे ठरवतात, तुम्हाला जज करून ते मार्क्स देत असतात. फक्त एज्युकेशनचा तुम्हाला एक थोडा प्रॉफिट होतो. आता हे जे आहेत 5, 4, 3, 2 मार्क्स, हे विद्यार्थ्यांचं एज्युकेशन मे बी थोडं पुअर असेल किंवा त्यांना पर्सेंटेज कमी असतील किंवा त्यांचा जो गॅप असेल एज्युकेशनचा तो जास्त असू शकतो, मे बी असू शकतो. मी शकतो हे लावतोय कारण आपण फक्त हे अनुमान काढतो आणि त्याच्यातून आपण इंटरव्ह्यूचे सेशन भरपूर घेतले होते, त्या विद्यार्थ्यांच्या भरपूर विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. चला विद्यार्थ्यांना, मी आता तुमची रजा घेतो. खूप शॉर्ट व्हिडिओ आहे, तुम्ही तो पाहू शकतात. तुम्हाला लिस्ट पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला मी अवेलेबल करून देतो.